आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने विरोधी पक्षाच्या वतीने सर्वच पक्षीय विरोधक यांनी एकत्र येत आज एका बैठकीचे आयोजन केले आहे. आगामी पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक एकत्रित येऊन सर्व विरोधक लढण्याची तयारी करत असल्याचे यातून दिसून येत आहे. याबाबत विचार विनिमय बैठकीचे आज दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक साडेबारा वाजता हॉटेल ग्रँड या ठिकाणी करण्यात आलेले आहे. या बैठकीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. ही बैठक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये नेमका सोलापूर जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती, आगामी काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये विरोधी पक्ष म्हणून त्यांची असणारी भूमिका याबाबत स्पष्टीकरण होणार आहे. आता या बैठकीमध्ये कोण कोण हजर राहतात, या बैठकीमध्ये कोणते कोणते नेते उपस्थित राहतात, निवडणुकी संदर्भात, पंढरपूर नगरपालिका निवडणुकी संदर्भात त्यांची ध्येय धोरणे आणि त्यांचे काय निर्णय होतात, त्यांचा उमेदवार कोण दिला जातो, कशा पद्धतीने ही निवडणूक लढवायची याबाबत काय चर्चा होते, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. ही बैठक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी त्यांच्या हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी करकंब या ठिकाणी आयोजित केली आहे. या बैठकीचे निमंत्रण सर्वच राजकीय पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी आणि अंगीकृत संघटनांचे प्रमुख यांना देण्यात आलेले आहे. आगामी पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने विरोधकांची मोट बांधण्यासाठी मनसे नेते दिलीप बापू धोत्रे हे सरसावले आहेत. त्यांनी आता सर्वच विरोधी पक्षाच्या नेत्यांना एकत्रित करण्याचा निर्धार केला असून विरोधी पक्षाला सोबत घेऊन परिचारक विरोधक आघाडी तयार करून पंढरपूर नगरपालिकेवर सत्ता काबीज करण्याचा प्रयत्न मनसे नेते दिलीप धोत्रे यांचा नेहमीच असणार आहे. याकरिता ते प्रयत्नशील असल्याचे बोलले जात आहे. आता आजच्या बैठकीकडे संपूर्ण जिल्ह्याचे आणि पंढरपूर तालुक्याचे लक्ष लागले आहे. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आज होणारी ही बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. या बैठकीमध्ये कोण कोण उपस्थित राहतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून पंढरपूर नगरपालिकेवर परिचारक गटाची निर्विवाद सत्ता आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून परिचारक यांची पंढरपूर नगरपालिकेवर असलेली सत्ता ही काबीज करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे प्रयत्नशील असल्याचे बोलले जात आहे. त्याच अनुषंगाने ते प्रयत्न करत असल्याचे या बैठकीतून दिसून येत आहे. अशाच नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Rokhthok Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.